समाजाला न्याय द्यायचा नाहीये, पण आम्ही सातत्याने तो न्याय द्यायचा प्रयत्न करतो. आणि मला असं वाटतं की या आमच्या प्रामाणिक प्रयत्नांमुळेच परमारजींनी आणि अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसने हा निर्णय केला की सगळी मोठी संघटना भाजपच्या झेंड्याखाली आणायची आणि आज त्यांनी ती भाजपच्या झेंड्याखाली आणलेली आहे. मी त्यांना आश्वस्त नाही, हे तर आमचेच आहेत ना, म्हणजे अतिक्रमण सगळे आमचेच लोक आहेत, त्याच्यामुळे ना. दुसरं महत्वाचं आहे की आता आपण श्रम साफल्य योजनेच्या अंतर्गत आमच्या सफाई कर्मचाऱ्यांना पक्के घरं मालकीचे देण्याचा निर्णय घेतलाय. नागपूरचं कामही आपण आता सुरू केलेलं आहे. मुंबईमध्ये देखील आपण काम सुरू करतो आणि सगळीकडे आमच्या सफाई कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी मोफत घरं ही आम्ही देणार आहोत, मालकी हक्काची घरं आम्ही देणार आहोत. अनेक गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी काही आता मी सांगणार नाही, पण मी परमारजी तुम्हाला एवढंच आश्वस्त करतो. आमचे सगळे जुने लोक मोती बाबू वगैरे या ठिकाणी आहेत, त्यांना माहिती आहे, त्यांचा आमचा सगळ्यांचा घरोब्याचा संबंध हा 40 वर्षाचा आहे. त्यामुळे मी तर असं म्हणेन की आमच्या वाल्मिकी सुदर्शन समाजाच्या परिवारातलाच मी एक आहे, एवढे पारिवारिक संबंध माझे आहेत. त्यामुळे आपल्याला कधीही आमच्या 400 सफाई कर्मचाऱ्यांना या लाड पागेच्या जीआरचा फायदा होऊन त्या ठिकाणी ज्यांचे ऐवजदार होते ते ऐवजदार देखील 4407, 4407 आमच्या ऐवजदारांना त्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये त्यांचा समावेश करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून झालं. आणि आता नागपूर सहित सगळ्या महानगरपालिकेच्या आणि नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये टप्प्याटप्प्यानं हे काम आपण करतो आहोत. त्यामुळे एकूणच आमच्या सफाई कामगारांच्या हक्काकरता सातत्याने लढणारा पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष आहे, हे आम्ही दाखवून दिलेलं आहे. आजही आपण बघितलं असेल तर या निवडणुकीच्या निमित्ताने खऱ्या
आणि हे सगळं यासाठी की विकास पुरुष आमचे मोदी साहेब आणि मागोमाग आमचा महाराष्ट्राचा जो विकास झाला हे देवेंद्र फडणवीस साहेब. ते.